मंचर येथील येस कॉर्नर, म्हणजे जो येस कॉर्नर आहे त्याच्या अलीकडं विहा मेडिकल आहे स्टोअर आणि त्याच्या तिसऱ्या मजल्यावर बघा. तर साधारण इथं अज्ञात चोरट्याने हे कोंड्या वा वा वाकून साधारण एक चार ते पाच लाख रुपयाचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली. घरात कोणीच नव्हतं. तर नेमकी घटना कशी घडली किंवा काय ते आपण थोडं जाणून घेऊया. ताई, तुझं काय नाव?
समीक्षा लक्ष्मण तात्रे.
हा, तर कशी घटना घडली, कसं समजलं काय?
आम्ही रात्री संध्याकाळी दोन वाज दोन तारखेला रात्री संध्याकाळी नऊ वाजता जेवण वगैरे करून ऑफिसवर गेलो. मा महाराणा तिथं आमचे पब्लिक स्पीकिंगचे क्लासेस आहे.
कुठ कसलं ऑफिस काय? हा, नवरा बायको.
सेल्फ हां, तर मग जेवण वगैरे करून गेलो. तर सकाळी आपलं सहा सात वाजता उठलो. दुसऱ्या दिवशी ग्राउंडला वगैरे गेलो क्रीडा संकुलनला आणि तिथून नऊ वाजता घरी आलो. घरी आल्यानंतर कुलूप होतं लावलेलं, तर पाहिलं तर कडी होती, म्हणून मी पटकन उचकून पाहिलं तर पेटी आणि सगळं पसारा उचकलेला होता. त्याच्यामध्ये मी पाहिलं तर डाग वगैरे काहीच नव्हता.
कुठली पेटी? ही पेटी का?
हां, या पेटीमध्ये होतं.
हा,
तर त्याच्यामध्ये दागिने वगैरे काहीच नव्हतं. कपडे वगैरे सगळे बाहेर वगैरे पडले, प पसारा होता.
पसारा म्हणजे ह्या पेटीतून चोरी झाली.
हो.
हा, इथं ठेवलं होतं सगळ्या ह्याच्यात, म्हणजे इथून चोरी झाली.
हो. हो.
तर साधारण काय काय गेलं किंवा काय?
पावणे चार तोळ्याचं मंगळसूत्र होतं.
हा,
अर्धा तोळ्याचं अंगठी होती, अर्ध्या तोळ्याचे हे होते, कानातले होते, एक ग्रॅमची सोन्याची नथ होती आणि सव्वा तोळ्याचा चोकर होता.
चोकर होता.
हो.
म्हणजे बाकी चोरट्यांनी इतरत्र काय उचकाबाचक केली काय?
नाही, इतरत्र काय नाही केलं.
कपाटातले कपडे काढले होते फक्त, तिथं भेटले नाही काही त्यांना.
कपाटात कपाट आणि फक्त इथे दोन ठिकाणी त्यांनी उचकापाचक केलं.
केली होती.
हां.
आणि साधारण एक अंदाजे चार ते पाच लाख रुपयाचा ऐवज चोरीला गेला आहे.
चोरीला गेला.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही जे तुमचं क्लासेस आहे, कसले क्लासेस आहे ते
तिथं आमचे ना हे ज्ञानामृत क्ला हे भाषण संभाषण कला शिकवली जाते.
शिकवले जाते, म्हणजे याचा अर्थ पाळत राखून केलंय काय वाटतंय का,
पाळत राखूनच केला असावा.
असं एक अंदाज आहे.
हो.
म्हणजे एवढं दागिने चोरीला गेले आणि अशा घटना घडल्यामुळं एखादं कुटुंब उद्ध्वस्त होईल. कारण
होईल ना, का नाही होणार, नक्कीच होणार.
तुमचं काय नाव?
माझं नाव वनिता प्रकाश पोखरकर.
हां,
ती माझी मुलगी, मी इथं म्हणजे मी आले तिला, आता तिला भीती वाटती ना एकटीला, म्हणून म्हटली मावशी मला जोडीदार आजच्या दिवस राहा राहा दिवसा पण भीती वाटती ना, असं झाल्यानंतर माणसाला भीतीच वाटती ना.
हो हो हो, हां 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 हां.
म्हटलं ठीक आहे मग, पण हे असं व्हावं नाही ना असं काही. बाकी आमची काही नाही अपेक्षा, असं व्हावं नाही.
तर पहा, म्हणजे जे कुटुंब आहे हातबल झालेलं आहे आर्थिकदृष्ट्या, कारण एवढी जर पूंजी सगळं आपण कष्टाने उभं केलं आणि नवरा नवरा बायको दोघेही क्लासेस वेगळे क्लासेस घेतात आणि खूप कष्टातून हे उभं केलं. आणि पर परंतु दुसरं त्याबाबत एक प्रबोधन करूशी वाटतं, म्हणजे अशा घटना हो होऊ नये यासाठी प्रत्येकाने बँकेच्या लॉकरमध्ये दागिने ठेवले पाहिजे. काय होतंय नेमकं हे पाळत ठेवून ही घटना घडली, परंतु इतरांनी सुद्धा बऱ्याच वेळा बाहेर जाताना सुद्धा आपल्या पेटीमध्ये किंवा कपाटामध्ये दागिने ठेवले जातात आणि तीच संधी चोरटे साधून डल्ला मारतात. याबाबत पोलिसांनी किंवा Ambegaon Varta वृत्तवाहिनी वारंवार आवाहन सुद्धा केलेलं आहे का जरी बाहेर आपल्याला पडायचं ठरलं कुठं, समजा काही गावाला जायचं, कुठल्या कार्यक्रमाला जायचं किंवा कुठेही जायचं, तर आपले दागिने आपण सुरक्षित ठेवले पाहिजे. बँकेमध्ये त्याला काय फारसं म्हणजे व्याज लागत नाही, त्यासाठी लॉकरची सुविधा बँकांमध्ये आहे, पतसंस्थांमध्ये आहे. ज्यावेळेस आवश्यकता असते त्यावेळेस दागिने काढू शकता. परंतु आता हे घरात ठेवलेले दागिने साधारण चार ते पाच लाख रुपये किमतीचे संपूर्ण दागिने चोरीला गेलेले आहेत आणि याबाबत पोलिसांनी सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे. बऱ्याच वेळा घटना घडल्याच्या नंतर पोलिसही आवाहन करतात, परंतु पोलिसांनी अधूनमधून गस्त घातली पाहिजे, कारण ही चोरी गंभीर आहे. आणि हे कुटुंब आता पहा त्यांच्या निरागस चेहऱ्यावर हे म्हणजे चिंतेत आहे. कारण काय, कारण त्यांनी ते कष्टाने उभं केलेलं आहे आणि ते भाड्याचा रूम आहे हा, आणि त्या भाड्याच्या रूममध्ये राहतात आणि त्यांचं भविष्यात स्वप्न असेल एखादा फ्लॅट घ्यावा किंवा आपलं बाकी मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने थोडी पुंजी म्हणून दागिने केले, तर अशा याच्यात त्या घटना घडल्या. तर अशा घटना घडू नये यासाठी प्रत्येक नागरिकाने सतर्क राहिलं पाहिजे. म्हणजे लोकांनी सतर्क राहिलं पाहिजे याचा बोध घेतला पाहिजे. आपण ह्या बातम्या दाखवण्याचा उद्देश काय, का जनजागृती व्हावी हा उद्देश आहे, जेणेकरून पुन्हा या घटना घडू नये यासाठी हा एवढं धडपड असते आपली. परंतु घटना होतातच आणि लोक मात्र ऐकायला तयार नाहीत. त्यामुळे प्रत्येकाने यापुढे तरी आपले दागिने असेल किंवा काय असेल मालमत्ता, पैसे, रोख रोख पैसे असतील ते आपले बँकेत ठेवावे किंवा कुठं कार्यक्रमाला जायचं असेल तर त्याची सुरक्षितता म्हणून बँका आहे, पतसंस्था आहे, तिथे ठेवल्यास निश्चिंत माणूस राहू शकतो. परंतु अशा जर दुर्दैवी घटना घडत राहिल्या तर एखादं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं. हे लक्ष्मण दातखिळे जे नामवंत एक पत्रकार आहेत, आमचे मित्रच आहेत, त्यांच्याच घरी ही चोरी झालेली आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.